नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी. सध्या मुलांच्या शाळा सुरू होऊन बरेच दिवस झालेले आहेत आणि मुलं सकाळी सकाळी नाश्त्याला काय द्यायचं हा प्रश्न पडतो किंवा मग ते शाळेतून आले की त्यांना काय बनवायचं खूप कंटाळा येतो आणि मग झटपट बनवायला काही सुचत नाही. मग चला अशा प्रकारे मुलांना Gavhachya pithachi Lapasi बनवून द्या. खूप चवदार लागते आणि खूप पौष्टिक आहे आणि खूप झटपट होते. अगदी पाच मिनिटांमध्ये ही लापशी तयार होते. मग चला चवदार कशी बनवायची आपण बघूयात. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि दिसायला जेवढी भारी दिसते त्यापेक्षाही खायला चवदार लागते आणि मुलं हे खूप आवडीने खातील. तुम्ही एक वर्षाच्या नंतरचे जे मुलं आहेत त्यांना सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. ही लाप लापशी गव्हाच्या पिठाची असल्यामुळे खूप पौष्टिक आहे. पण लहान मुलांना जर बनवत असाल तर थोडीशी अजून पातळ बनवा आणि जर मुलं तीन चार वर्षाच्या नंतरचे असतील तर एवढी थिकनेसची लापशी मुलं खाऊ शकतात. तर ही लापशी जेवढी दिसायला सुंदर दिसते हलव्यासारखी तेवढीच खायला खूप चवदार लागते. मग इथे एक कढई ठेवायची आहे. मी स्टीलची कढई घेतली आहे, तिला अगदी कमी गॅस लागतो आणि जाड तळाची आहे तरीही गॅस कमी लागतो. आता यामध्ये भरपूर तूप घालायचे, कंजूशी करायची नाही तूप घालायला, कारण लापशी म्हटलं गव्हाच्या पिठाची की भरपूर तूप घालावं लागतं. नाही घातलं की मग गुठळ्या तयार होतात, म्हणून इथे साजूक तूप घातलंय. आता साहित्य बघूयात. छोटी वाटी साखर, एक ते दीड चमचा छोटा रवा, गव्हाचं पीठ, दोन काजू आणि दोन चार बदाम. आता हे ड्रायफ्रुट्स घालायचं तुमच्या मनावर आहे, तुम्ही इथे किसमिस सुद्धा घालू शकता आणि तुम्ही तुमच्या प्रमाणे सामग्री वापरू शकता. रवा अगदी लापशी थोडीशी क सैल झाली पाहिजे, म्हणजे गुठळ्या बनल्या नाही पाहिजे म्हणून रवा घालायचा. आणि गव्हाचं पीठ पण अगदी मैद्यासारखं दळलेलं नसावं, थोडंसं क चरचर गव्हाचं पीठ असावं, म्हणजे लापशी ही छान हलव्यासारखं स्ट्रक्चर येतं. तर आता अगोदर रवा घालायचा आहे तुपामध्ये आणि अगदी थोडासा लाल झाला की त्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचे थोडं थोडं करून आणि छान याच्या गुठळ्या फोडून ते भाजून घ्यायचे. तुम्हाला आता इथे गव्हाच्या पिठामध्ये तूप कमी वाटलंच तर अजून तुम्ही तूप इथे घालू शकता. आणि छान आता भाजत आलं की ते थोडं थोडं तूप सोडायला लागतं आणि लापशी गव्हाच्या पिठाची असल्यामुळे ती पटकन तळाशी चिटकते. शक्यतो गव्हा स्टीलची कढई असेल तर तर हात सारखा चालू ठेवायचा, म्हणजे छान पीठ लाल होईपर्यंत भाजायचे, जास्त पण भाजायचे नाही कारण करपट लागेल आणि चव लागणार नाही. आणि अगदी कमी पण गव्हाचं पीठ भाजायचं नाही. असं स्ट्रक्चर आलं की त्यामध्ये घालायची साखर आणि मस्त साखर पण एक मिनटं दोन मिनटं त्यामध्ये आपल्याला वितळून घ्यायची आहे. तुम्हाला इथे गुठळ्या दिसत असल्या तरी पण घाबरू नका साखरेच्या, कारण त्या पाणी टाकल्यानंतर नंतर शिजत आल्या की त्या मस्त फुटून जातात आणि छान मऊसूत असा आपला गव्हाच्या पिठाचा हलवा किंवा लापशी तयार होते किंवा मग शिरा. तर हे बघा, गरम केलेलं पाणी घालायचं, इथे थंड केलेल्या पाण्याचा वाप म्हणजे थंड असलेल्या पाण्याचा वापर करायचा नाही, शक्यतो गरम कडकडीत पाणी घालायचे, म्हणजे लापशी कशी चवीला भन्नाट लागते. तर हे बघा, एक ग्लास पाणी घातले मी एवढ्या पिठामध्ये, फक्त जवळजवळ दीड ते दीड चमचा रवा आणि दोनच चमचे छोटे गव्हाचं पीठ होतं, तेवढ्यासाठीच एक ग्लास पाणी आपल्याला लागतं. त्यानंतर काजू आणि बदाम मी आबडधोबड ठेचून घातलेले आहेत. लहान मुलं असतील तर तुम्ही पावडर वापरा. आता हे आबडधोबड घातलेले चवीला छान लागतात ठेचून बरं का. त्यानंतर तुम्हाला वेलची पूड घालायची असेल ते पण घालू शकता. आणि छान असा हलवा दोन तीन मिनिटं चटचटीत शिजवून घ्यायचा आहे आणि हात आपला सारखा चालू ठेवायचा, कारण स्टीलची कढई असेल तर. आणि शिजल्यानंतर तो परत आळत येतो, एवढा पातळ दिसतोय पण शिजल्यानंतर थंड झाला की तो अजून कोरडा होतो, म्हणून शक्यतो पाण्याचा वापर जास्त करायचा. आणि छान दोन तीन मिनिटं लापशी आपली शिजवून घ्यायची, म्हणजे कशी मऊ आणि छान लुसलुशीत तयार होते. आता एवढी पातळ असली कीच काढून घ्यायची, म्हणजे लापशी खायला छान लागते. यापेक्षा घट्ट लापशी बनवू नका, चवीला म्हणजे खाता वेळेस कोरडापणा वाटत नाही. तर हे बघा, मस्त गरमागरम अशी लापशी तयार झालेली आहे. मुलांना नक्की बनवून द्या, मुलं खूप आवडीने खातील आणि चवदार तर लागतेच आणि चवीला तर छान असले असतेच, पण खूप हेल्दी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त, आणि एवढी छान रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.